संग्राम भंडारे नावाच्या तथाकथित कीर्तनकाराने जो काही व्हिडिओ बाळासाहेब थोरात यांना धमकी देणारा टाकलेला आहे, तो आपण सगळ्यांनी बघितला असेल की थोरात साहेब आम्हाला सुद्धा नथुराम गोडसे व्हावं लागेल. तर तो व्हिडिओ तुम्ही इथं स्क्रीनवर बघा. तर नथुराम गोडसे हा एक स्वातंत्र्य भारतातला आतंकवादी होता, दहशतवादी होता. त्याने गांधीजींची हत्या केली. गांधीजींबद्दल थोडक्यात एकदम कमी मिनिटात आपण जाणून घेणार आहे. गांधीजी ज्यावेळेस पुण्याला तुरुंगात होते त्यावेळेस गांधीजींनी तुकाराम महाराजांच्या 16 अभंगांचं इंग्रजीत ट्रान्सलेशन केलेलं आहे. ते संत साहित्याचे किंवा गांधीजींचे चांगले भक्त, गांधीजी हे तुकाराम महाराजांचे चांगले भक्त होते. तसंच ते महाराष्ट्र हा संतांची भूमी असल्यामुळं महाराष्ट्राला तीर्थक्षेत्र मानित होते. म्हणूनच गांधीजींची जी आश्रम होता हा वर्ध्याला आहे, आपण बघतो.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला.
म्हणजे संग्राम भंडारे यांना असं सांगायचं की मी गांधीजी सारखा, म्हणजे जसा नथुराम गोडसेने गांधीजीचा खून केला तसा मी बाळासाहेब थोरात यांचा खून करेल. वास्तविक त्यांचं जे व्हिडिओ आहे त्याच्यातला जे त्यांचा आवेश आहे, जे त्यांचा हावभाव आहे, जे चेहऱ्यावरची भाव आहे, डोळ्यातले भाव हे असंच सांगतात की मी खूनच करील. म्हणून आता गांधीजी आणि नथुराम गोडसे यांची जर तुलना केली तर मग संग्राम भंडारेंना हा प्रश्न विचारायचा आहे मला, नथुराम गोडसेने कधी तुकाराम महाराजांबद्दल बोललंय का? तुकाराम महाराजांबद्दल लिहिलंय का? किंवा तुकाराम महाराज हे तरी त्यांना माहिती आहे का? वारकरी संप्रदाय तरी तुझ्या त्या नथुराम गोडसेला माहिती आहे का? आणि तुझी जी वृत्ती आहे संग्राम भंडारे, ही दहशतवादी वृत्ती आहे. धर्माच्या आडून तू जे काही राजकीय प्रचार करण्याचा धंदा सुरू केलेला आहे तो एकदम चुकीचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण पूर्ण पोलखोल करणार आहोत या संग्राम भंडाऱ्याची, म्हणजे थोडीच करणार आहोत. कसं आहे, गटारलाही उचकायचं नसतं, तिथं फक्त चेंबर उचलून एवढंच बघायचं असतं की ही गटार आहे का. त्याच्या वासातून आपल्याला लक्षात येतं हे गटार आहे म्हणून. तर 2-3 आपण त्याचे फक्त उदाहरणादाखल घेणार आहोत संग्राम भंडारेचं जे काही हिस्ट्री आहे ती. तर ह्या संग्राम भंडारेनं एक व्हिडिओ टाकलेला होता पंढरपूरच्या वारीतून की तो त्या एक बस आहे महाराष्ट्र शासनाची किंवा ST महामंडळाची, त्या बसवर एकनाथ शिंदेचा फोटो आहे. तो फोटो असा मातीने किंवा चिखलाने मळालेला आहे, खराब झालेला आहे, म्हणून त्या फोटोला तो बिस्लरीच्या पाण्याने धुतोय आणि त्याचा त्यांनी व्हिडिओ काढलेला आहे या एक भंडारेने. मग मला हे विचारायचं आहे, वास्तविक भंडाऱ्याचा देव हा विठ्ठल पाहिजे, त्या STवर विठ्ठलाचा फोटो पाहिजे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाचा ही सगळी घटना आहे. मग जर STवर विठ्ठलाचा फोटो नसेल तर एकनाथ शिंदे खरे वारकरी किंवा जो काही ते सांगतात हिंदुत्व वगैरे ते नाही आहे.
म्हणजे एकनाथ शिंदेंनी एसटीवर फोटो छापलेला नसणारे विठ्ठलाचा, म्हणून हा भंडारे एकनाथ शिंदेचा फोटो धुत बसलाय. किंवा एसटीवर विठ्ठलाचा फोटो असताना सुद्धा याचा विठ्ठल, ह्या भंडारेचा विठ्ठल किंवा भंडारे ज्याला देव मानतो तो एकनाथ शिंदे असल्यामुळे तो फोटो पुशीत बसलाय. वास्तविक त्याने विठ्ठलाचा फोटो पुसायला पाहिजे एसटीवरचा, परंतु तसं न करता तो एकनाथ शिंदेचा फोटो धुत बसलाय. तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे याची वृत्ती काय आहे? हा खरा कीर्तनकार आहे का कोणाचा दलाल आहे? आता दलाल म्हणला तर बऱ्याच जणांना राग येईल, परंतु हे सत्य आणि हे सत्य इथं डॉक्युमेंटरी एव्हिडन्स पुरावा आपण दिलेला आहे. हे माझ्या मनचं नाही आहे. एकनाथ शिंदेचा जो कोणी पिल्ला आहे किंवा पिल्लू आहे हा संग्राम भंडारे यांनीच टाकलेला हा पुरावा आहे. म्हणजे विठ्ठलापेक्षा याला एकनाथ शिंदे मोठे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यानंतर हा भंडारे, हा व्हिडिओ पण बघा, याच्यात हा संग्राम भंडारे असं सांगतोय की आता लॉरेन्स बिश्नोईचा काळ चालू झालेला आहे. लॉरेन्स बिश्नोई कोण आहे? तर लॉरेन्स बिश्नोई हा एक मोठा आंतरराष्ट्रीय गुंड आहे, जो भारतातला गुंड आहे आणि हिंदू, त्याचं आडनाव हिंदू आहे, तो राजस्थानातला आहे किंवा पंजाबमधला काहीतरी त्याची हिस्ट्री आहे, पण त्याचं नाव लॉरेन्स म्हणजे ख्रिश्चन नाव आहे किंवा इंग्रजी नाव आहे. मग असा ख्रिश्चन किंवा इंग्रजी नाव असलेला व्यक्ती ज्याचं ख्रिश्चन पुढचं नाव आहे आणि सरनेम किंवा आडनाव हे हिंदू आहे, मग असा कॉकटेल किंवा भेसळ केलेला व्यक्ती लॉरेन्स बिश्नोई याला चालतो का? हा म्हणतो का हा हिंदूंचा गुंड आहे? गुंडांचं समर्थन करणं हे कुठल्या कीर्तनात बसतं किंवा कुठल्या तत्वात बसतं? बरं, असं तसं नाही, हा जो गुंड आहे याला आत्ता भारत सरकारने, म्हणजे जे तथाकथित हिंदुत्ववादी सरकार आहे यांनी जेलमध्ये टाकलेलं आहे. ते काही मी नाही टाकलेलं आहे किंवा डोनाल्ड ट्रम्पनी किंवा दुसऱ्या कोणत्या देशातल्या सरकारने टाकलेलं, यांच्याच तथाकथित हिंदुत्ववादी सरकारने या लॉरेन्स बिश्नोईला जेलमध्ये टाकलेलं आहे. आता हा लॉरेन्स बिश्नोई कोण आहे ज्याचं समर्थन हा संग्राम भंडारे करतो? 700 शार्प शूटर गुंडांची टोळी याच्याकडं, आंतरराज्यीय टोळी, हा खंडणी, दरोडे, शस्त्र, अवैध शस्त्रांचा व्यापार करतो हा लॉरेन्स बिश्नोई. हत्या, दारूचा व्यापार आहे त्याचा. <laughs> अरे वा संग्राम भंडारे, भरपूर तुमचे ओळखी आणि खूप तुमचे चांगले आदर्श आहेत. पोलिसांवर गोळीबार केलेला आहे, पोलिसांबरोबर याचे सशस्त्र चकमकी झालेल्या आहे या लॉरेन्स बिश्नोईच्या. तसंच यांनी साक्षीदारांच्या हत्या घडवून आणलेल्या आहेत.
एवढंच काय मित्रांनो, हा लॉरेन्स बिश्नोई मानवी तस्करीत सहभागी आहे. म्हणजे मुली, लहान मुलं यांचं परदेशात व्यापार करणे, ते विकणे, त्याच्यातून पैसे मिळवणे असा ह्या लॉरेन्स बिश्नोईवर आरोप आहे आणि त्याच्या संदर्भात ह्या सगळ्या आरोपात तो दोषी आहे. मग अशा लॉरेन्स बिश्नोईचं समर्थन कीर्तनातून हा संग्राम भंडारे करतो. इथं तिथं नाही, दुसरीकडे नाही, कीर्तनाच्या स्टेजवरून. हे कुठल्या वारकरी संप्रदायात बसतं? परंतु याच्यात वारकरी संप्रदायाचा दोष नाही, तर या संग्राम भंडारे सारख्या दूषित व्यक्ती आहेत, ज्या मी सांगितलेलं होतं अगोदर की ज्या व्यक्ती ह्या घुसडवलेल्या आहेत वारकरी संप्रदाय बदनाम करण्यासाठी, वारकरी संप्रदाय नासवण्यासाठी आणि परिणामी वारकरी संप्रदाय संपवण्यासाठी घुसडवलेल्या व्यक्ती आहे आणि त्याचा हा नमुना आहे. आणखी बरेच जण आहे, त्यांची आपण वेळ आल्यावर पोलखोल करू, परंतु हा उघड झालेला आहे घुलेवाडीच्या घटनेतून. असा हा म्हणजे अगदी आणखी त्याचे लॉरेन्स बिश्नोईचे कारनामे असे का अंमली पदार्थ म्हणजे ड्रग्स वगैरे, गांजा काय असतात ना, त्याचा व्यापार सुद्धा करतो, आंतरराष्ट्रीय व्यापार. अशा व्यक्तीचा समर्थक हा संग्राम भंडारे आणि हा वारकरी संप्रदायात घुसडवलेला आहे किंवा घुसलेला आहे. हा RSSचा संघाचा माणूस आहे, त्याचा फोटो पण आपण पाहिजे तर टाकू. आज संत सेना महाराजांची पुण्यतिथी आहे. संत सेना महाराजांनी अशा नालायक लोकांबद्दल सांगितलेलं आहे, सांडोनी कीर्तन आणि न करी साधन, म्हणजे कीर्तन सोडून फालतूचे धंदे न करणे. जसं की हा लॉरेन्स बिश्नोईचं समर्थन करतो संग्राम भंडारे, स्वतःला कीर्तनकार म्हणतो. म्हणून संत सेना नावी किंवा सेना महाराज सुद्धा सांगतात, सांडोनी कीर्तन आणि न करी साधन, कीर्तन सोडून दुसरे कुठलेही उद्योग नाही केले पाहिजे कीर्तनात, कीर्तनच केलं पाहिजे. परंतु हा नर्तन करतोय वेगळ्या पद्धतीचा. आता हे संग्राम भंडारे महाशय इतकंच नाही तर आसाराम बापूवर अन्याय झाला असं सांगतो. कोणता आसाराम बापू? तोच तो गुजरातमधला ज्याला भारतीय संविधानानुसार, भारतीय कायद्यानुसार जेल झालेली आहे, जन्मठेप झालेली आहे. कशाबद्दल? तर एका 16 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केल्याबद्दल, आणि ते न्यायालयाने सिद्ध झालेलं आहे. तो राजस्थानच्या जेलमध्ये होता आसाराम बापू. बलात्कार मित्रांनो अशा पद्धतीनं झालेला आहे की त्याच्याच आश्रमामध्ये, त्या आसाराम बापूच्या आश्रमामध्ये इकडं दुसरीकडे कीर्तन आणि कथा चालू होती. कीर्तन कीर्तन त्यांची परंपरा नाहीये, कथा चालू होती किंवा हरिनाम चालू होतं. हा आसाराम बापू इकडं ह्या 16 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करीत होता.
अक्षरशः 5 ते 6 तास. आणि ही गोष्ट रेकॉर्डला आलेली आहे, जे समोर सिद्ध झालेलं आहे, हे माझ्या मनचं नाही, कायद्याने सिद्ध झालेलं आहे. त्या मुलीच्या आई वडिलांनी अक्षरशः त्यांचा जो ट्रकचा धंदा होता तो बर्बाद झाला, परंतु त्यांनी आसाराम बापूचा पूर्ण छडा लावला आणि त्याचं पूर्ण पितळ उघडं पाडलं. अशा आसाराम बापूचं समर्थन हा संग्राम भंडारे करतो. किती म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. अशी लोक आपल्या वारकरी संप्रदायात घुसले आणि वारकरी संप्रदाय नासवायचं काम करत. तुकाराम महाराजांनी अशांबद्दल म्हटलेलं आहे, अशा संग्राम भंडारेंबद्दल, तुका म्हणे आयशा नरा मोजून माराव्या पाहिजे जरा, मोजून चपला हाणल्या पाहिजे अशांना, असं तुकाराम महाराज म्हणतात. कोणाला? हे भंडारे आणि भंडारे सारखे आणखी जे काही लोक आहेत जे वारकरी संप्रदायात घुसलेले, यांच्याबद्दल तुकाराम महाराज म्हणतात यांना मोजून पायजारा, पायजारा म्हणजे चपला हाणल्या पाहिजे, यांची कुठं हायगई नाही केली पाहिजे. आता काही लोक आलेले या बाबाचं समर्थन करायला, तथाकथित बाबा घुसडलेला वारकरी संप्रदायात, अगदी असे अंगावर भगवी शाल वगैरे घेऊन येतात किंवा भगव्या रंगाचं उपरणं वगैरे घेऊन येतात आणि त्याचं समर्थन करतात. हिंदूसाठी करतोय, आता हिंदूसाठी करतोय का त्याच्या राजकीय आकांसाठी करतोय, राजकीय फायद्यासाठी करतोय, ते आपल्या सगळ्यांना उघड झालेलं आहे किंवा अगोदर आपल्याला माहीत होतं आणि आता तर स्पष्टच झालेलं आहे. अशा ह्या तथाकथित जे या बाबाचे भक्त आहेत किंवा बाबाचं समर्थन करणारे लोक यांच्यासाठी सुद्धा तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे. त्या काळात पण तसे लोक होते, येणाऱ्या काळात तुकाराम महाराजांना माहीत होतं अशी येणार आहेत, त्यांच्यासाठी तुकाराम महाराजांनी बरंच लिहून ठेवलेलं आहे. परंतु असे जे भगवी शाल घेऊन धर्माचं अवडंबर माजवण्यासाठी किंवा अशा प्रवृत्तीच्या लोकांचं समर्थन करण्यासाठी जे येतात त्यांच्यासाठी तुकाराम महाराजांनी म्हणलेले, भगवे जरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. म्हणजे कुत्रा असतं, काही कुत्र्यांचा रंग भगवा असतो ना, त्यांचा रंग हा त्यांना सहज मिळालेला असतो, त्याच्यासाठी त्यांनी काही कष्ट घेतलेले नसतात अशा कुत्र्यांनी. म्हणजे भगवे जरी श्वान सहज सहज वेश त्याचा, त्याला सहज मिळालेला आहे तो रंग, त्यांनी त्याच्यासाठी कुठले कष्ट घेतलेले नाही, तेथे अनुभवाचा काय पंथ. परंतु तो कुत्रा जरी भगवा आहे परंतु त्याला धर्माचं किंवा मानवतेचं किंवा वारकरी संप्रदायाचा काय अनुभव आहे किंवा काय संदर्भ आहे, काय माहिती आहे त्या कुत्र्याला, नाही माहीत. तसंच असे हे जे कोणी कुत्रे आलेले आहेत, स्वतःच्या अंगावर कुठली तरी भगवी शाल घेऊन यायची आणि अशा बाबांचं समर्थन करायचं, हे सर्वथा चुकीचं आहे. तुकाराम महाराजांनी अशांच्या सुद्धा पायजारा मारून ठेवलेला आहे. तुकाराम महाराजांना माहीत होतं असे नमुने पुढे पण येणार आहेत.
आणखी तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे, आता हे द्वेष करतात दुसऱ्या धर्माचा वगैरे, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. चुकीचं जर असेल तर तो कोणी असला, कुठल्या धर्माचा असला तर त्याला कायद्यानुसार शिक्षा ही झालीच पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात कोणाचाही तुम्ही द्वेष करू नका. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, भेदाभेद भ्रम अमंगळ, असं बरंच सांगितलेलं आहे. आता आपण एवढं सगळं सांगित बसलो तर ते एका व्हिडिओत मावणार नाही, व्हिडिओ लांब होईल. आता काही लोकांनी असं सांगितलेलं आहे का हा संग्राम भंडारे घुलेवाडीमध्ये अफजल खानाने शिवाजी महाराजांना हल्ला केला, 1.5 मिनिटात अफजल्या संपवला. संपवलाच पाहिजे अफजल्या. आम्ही अफजल्याचं संपवल्याचं समर्थनच करतो छत्रपती शिवाजी महाराजांनी. परंतु संग्राम भंडारे, तुझ्या पूर्वजांनी काही जी घाण करून ठेवलेली आहे, तुझे जे RSSचे पूर्वज आहे किंवा तथाकथित हिंदुत्ववादी, त्याच्याबद्दल नाही सांगितलं तू. मुरार जगदेव कुलकर्णी, ज्याने पुण्यावर आदिलशहाचा तुझ्यासारखाच दलाल होता तो मुरार जगदेव कुलकर्णी, त्याने पुण्यावर गाढवाचा नांगर फिरवला, म्हणजे पुन्हा उद्ध्वस्त केलं, जे पुन्हा नंतर राजमाता जिजाऊ यांनी वसवलं. त्याच्यानं हे नाही सांगितलं तू भंडारे लोकांना तुझ्या कीर्तनातून. अफजल खानच सांगितला फक्त कमून का मुसलमानांचा द्वेष करण्यासाठी. ठीक आहे, तुझी ती प्रवृत्ती आहे. परंतु तुझे म्हटला की 1.5 मिनिटानंतर शिवाजी महाराजांनी 1.5 मिनिटात अफजल खान संपवला, अफजल्या संपवला. त्या 1.5 मिनिटानंतर पुढच्या आणखी अर्ध्या मिनिटात छत्रपती शिवाजी महाराजांनी कृष्णा भास्कर कुलकर्णी नावाचा व्यक्ती संपवला. तो तथाकथित तुमच्यासारखाच हिंदुत्ववादी होता, तो तुमचाच पूर्वज होता. ते नाही सांगितलं कीर्तनात तू. आणि मग त्या घुलेवाडीच्या कीर्तनात त्या व्यक्तीने जे काही विचारलं ते बरोबर आहे का? तुम्ही अभंगावर बोललं पाहिजे किंवा संपूर्ण माहिती दिली पाहिजे. फक्त अफजल्याच काय फाडला, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कृष्णाजी कुलकर्णी सुद्धा फाडला हे तू सांगायला पाहिजे होतं, परंतु ते तू सांगितलं नाही. म्हणून तुला सांगितलं होतं की अभंगावर बोला. भंडारे महाराज, तुम्ही असं नथुरामाचं समर्थन करता, ज्या नथुरामाने गांधीजीची हत्या केली. गांधीजी हे तुकाराम महाराजांचे चांगले अभ्यासक होते. अशा व्यक्तीचं जर समर्थन काही लोक करीत असतील, म्हणजे ह्या भंडारेसारख्या लोकांचं, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. ते वारकरी संप्रदायाच्या विरोधात गेलेले, वारकरी संप्रदाय त्यांना मान्य नाही आहे असं याच्यातून स्पष्टपणे दिसतं. जे जे लोक या संग्राम भंडारे नावाच्या कीर्तनकाराचं समर्थन करीत आहे ते पूर्ण वारकरी संप्रदायाच्या विरोधातले, हिंदू धर्माच्या विरोधातले, आणि त्यांनी विडा उचललेला आहे, सुपारी घेतलेली आहे वारकरी संप्रदाय संपवायचा, असं याच्यातून स्पष्ट होतं. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. आता भंडारेचे आपण पुरावे दिलेले, म्हणून कोणाला शिव्या जरी द्यायच्या असली तर त्या अवश्य कॉमेंटमध्ये द्या आणि तुमची विकृती लोकांना कळू द्या. धन्यवाद.